जर तुम्ही बाहेरचं खात असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कोल्हापूरमधून अशा दोन घटना सध्या समोर येत आहेत की त्या पाहिल्यानंतर तुम्ही बाहेरचं खाण्याअगोदर 10 वेळा विचार कराल. आता एक घटनेमध्ये केकचा संबंध आहे, तर दुसऱ्या घटनेमध्ये एक मुंगूस आहे आणि ते मुंगूस कोंबडीला चावल्यानंतर ती कोंबडी कुटुंबाने खाल्ली आणि त्यानंतर त्यांच्यासोबत काय झालेलं आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही गुन्हेगार XYZ या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आता करवीर तालुक्यातील मांढरे आणि कागल तालुक्यातील चिमगाव येथे विषबाधा झाल्याने दोन चिमुकल्यांसह 5 जणांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. मांढरेतील एक जण जो आहे तो अत्यवस्थित आहे. या घटना अन्नातील विषबाधेमुळे झाल्या की नाही, की कोणी घातपात केलेला आहे, विष प्रयोग केला तर नाही ना, याचा पोलीस तपास सुरू म्हणजे तपास करत आहेत. याविषयी उलटसुलट चर्चा सुरू आहे. दोन्हीही शक्यता ज्या आहेत ते घातपात केल्याच्या आहेत, त्यामुळे पोलिसांसमोर हे मोठं आव्हान आहे. मांढरे येथे 20 दिवसांपूर्वी मुंगूस चावून दगावलेल्या कोंबडीचे मांस खाल्ल्याचे निमित्त झाले आणि एकाच कुटुंबातील 3 भावंडासह वडिलांना विषबाधा झाली. यातील वडील पांडुरंग विठ्ठल पाटील यांचा उपचारादरम्यान आठवडाभरापूर्वीच मृत्यू झाला. कृष्णात पाटील आणि रोहित पाटील या दोघांचा मंगळवारी उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर लहान भाऊ प्रदीप पाटील याची प्रकृती अत्यवस्थ आहे. पाटील कुटुंबातील कृष्णात पाटील यांची पत्नी गंगा आणि मुलगी ओवी या दोघी सुखरूप आहेत. कौटुंबिक वादातून गंगा हिनेच कुटुंबावर विषप्रयोग केला असावा असा ग्रामस्थांचा संशय आहे. तशी तक्रारही त्यांनी पोलिसांसमोर केलेली आहे, परंतु त्याबद्दल अजून तरी ठोस पुरावा हाती न आल्याने पोलिसांनी वेगवेगळ्या दिशेने तपास सुरू ठेवलेला आहे. ती मूकबधीर असल्याने चौकशीत पोलिसांना जो आहे अडथळा येत आहे. विषबाधा की विषप्रयोग याचा छडा लावण्याचे काम पोलिसांना करावे लागणार आहे. हे मांढरेतील प्रकरण ताजे असताना चिमगाव येथे मुदत संपलेला केक खाल्ल्याने चिमुकल्या भावंडाचा मंगळवारी मृत्यू झालेला आहे. सुरुवातीला आईस केक खाल्ल्याची चर्चा होती, नंतर कप केक खाल्ल्याचे नातेवाईकांनी पोलिसांना सांगितले. विशेष म्हणजे मंगळवारी सकाळी दगावलेल्या मुलाची उत्तरीय तपासणी न करता त्याच्यावर अंत्यसंस्कार झाल्याने संशय बळावल्याचे पोलिसांनी सांगितले. कपकेकमधून विषबाधा झाली असेल तर पोलीस आणि अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांना केकचे उत्पादक आणि विक्रेत्यांपर्यंत पोहोचून याचा तपास करावा लागेल. कपकेकमधून विषबाधा झाली नसेल तर अन्य कारणांचा शोध घेण्याची गरज आहे.
आता जेवण आणि कपकेकमधून विषबाधा झाली असेल तर त्या खाद्यपदार्थांचे नमुने घेऊन तपासणी करावी लागेल. त्याच बॅचमधील कपकेकची विक्री रोखावी लागेल. घातपाताने विषप्रयोग झाला असेल तर संशयितांचा शोध घेऊन अमानुष कृत्याबद्दल त्यांना शिक्षेपर्यंत पोहोचवावे लागेल. दोन्ही शक्यता घातक असल्याने त्याच्या मुळाशी पोहोचण्याचे काम पोलिसांना करावे लागणार आहे. तर दुसरी घटना तुम्ही आता पाहिली असेल की मांढरे येथे 15 नोव्हेंबरला मुंगूस चावून दगावलेल्या कोंबडीचे मांस खाल्ल्यानंतर तिघांना त्रास सुरू झाला. चिकन न खाल्लेले प्रदीप पाटील हे दुसऱ्या दिवशी जेवल्यानंतर त्यांना त्रास सुरू झाला. चिमगाव येथे मुलांनी खाल्लेले कपकेक खराब असतील तर याच दरम्यान त्याच बॅचमधील इतर ठिकाणी कपकेक खाणाऱ्यांना त्रास झाल्याची तक्रार अद्याप आलेली नाही. त्यामुळे दोन्ही घटनांमध्ये संशय बळावल्याचे पोलिसांनी सांगितलेले आहे. शिवाय हा केक कुणी आणि कोठून आणला आणि कोणी दिला याचा शोध घेतल्यास घटना उलगडू शकतात, परंतु याला किती टाईम लागणार हे अजून आपण सांगू शकत नाही. त्यामुळे जर तुम्ही बाहेरचं खात असाल तर तुम्ही कृपया ते टाळाच. अशा घटना ज्या आहेत ते सध्या घडत आहेत. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.